श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
श्रीकांत तुकाराम बोरचटे.
काय झालं होतं? तू घर सोडून गेला होता?
गाडी घेऊन गेलो, घर सोडून नव्हते गेलो.
गाडी घेऊन गेलता का? कुठे गेलता?
नागपूरला.
आणि मग घरी परत फोन बिन नाही केला का?
फोन नाही केला, ती चूक झाली सगळी.
का नाही केला?
चूक झाली तीच.
महिना तू किती दिवस बाहेर होता?
10 महिना झाला असं ना.
एक महिना बाहेर राहिला आणि घरच्यांना काही कळवलंच नाही?
नाही कळवलं.
तू वय किती मित्रा?
36.
36 वर्षाचा. मग एक कुटुंबाला काय अवस्था झाली असेल थोडंसं?
काय झाले आता काय मस्त पश्चाताप होतो.
नाही नाही, काय रागाच्या ह्याच्यात गेला होता का असं काही?
राग नाही तिथे जरा मी मी मिसिंगच झालतो खरं मी.
हां.
काहीच नाही, 7 दिवस कसे गेलेत माझं मला माहिती.
अरे पण घरी एक महिनाभर तू घराच्या बाहेर राहतो, माणसं रागाच्या काहीतरी राग, आता तुझा घरात काही कोणाशी वाद झालता का?
वाद काय कोणच्याशी?
वाद नाही, रागावला नाही, आणि तू घर सोडून महिनाभर बाहेर राहतो.
घर सोडून नाही गेलो दादा, मी ड्रायव्हर आहे.
हां, मग तू ते तुम्ही ड्रायव्हर तिकडंच, म्हणजे तिकडे व्यवसाय मिळत गेला का मग?
घर सोडून जायचं काय त्यांनी काय त्यांनी काय व्यवसाय कसला?
मग
तुम्ही गेलतो नागपूरला, तिथे गाडी खाली झाल्यावर एका जोडीदार का जाणार जाणार होतो आंघोळीला.
हां,
सकाळी परत येणार होतो, पण त्या बारक्या गाडीवाल्याने मला लय पुढे म्हणून सोडलं फार जबलपूर रोडला.
दुसऱ्या एका गाडीवाल्याने पुढे नेऊन सोडलं.
बारकी गाडी होती फोर व्हीलर, त्याने ते पुढं सोडल्यामुळे ते जवळजवळ 40-45 किलोमीटर पायी पायी आलो मी 6 दिवसात.
हां हां,
कोणी थांबा नाही, मी कपडे काढे अंगावर, 2-4 दिवस आंघोळी नव्हती.
हे घरच्यांना कळलंच नाही कशा कोणत्याही मार्गाने.
नाही का तुम्ही फोन केल्याशिवाय काय करणार त्यांना?
फोन बंद ठेवलास, घरच्यांना माहीत नाही.
आता मालका मालका
मग घरच्यांनी हरवल्याची तक्रार दिली का? आणि मग पोलिसांनी कसा शोध लावला तुझा? काही सांग, पोलिस तुला कुठं भेटली?
ते नागपूरला आले तिथे, मी जिथे झोपलो ते आलो.
हां हां, नागपूरला होते तिथं आले,
भाऊ आलता माझा.
भाऊन ते आले सगळे, आणि तिथून तुला मग इथं आणले.
आणलं त्यांनी.
हां, असं काही मनात राग बीग नव्हता?
नाही नाही, काहीच नाही. रागाचं काय कोणचं तेव्हा मी सर त्याच्याकडून 500 रुपये घेऊन गेलो मी जाताना, रांजणगावला जाताना.
हां हां,
तसं काहीच नाही. गाडी खाली केली मी, खाली करून पोचबीज घेऊन गाडी तिथे हाटीला लावली पंपा शेजारी.
आपण थोडंसं मित्रा एक तुझं एक घरच्यांना कळवायला पाहिजे का?
फोन करायला कळवायला पाहिजे.
आता समजा तुझं लग्न झालं असेल, लग्न झाले की नाही?
6 दिवसांनी जा, नाही नाही, 6 दिवसांनी जाऊ बरं. नाही, 6 दिवसांनी जाऊ बरं.
लग्न नाही झालं, आई वडिलांना कसं वाटलं असेल किंवा घरच्या कुटुंबाला बाकीच्यांना काय वाटत असेल, आपलं लेकरू इथं नाही, ज्या आईनी पोटचा गोळा जवळ नाही, बापाला काय वाटलं असेल का माझा पोटचा गोळा नाही, त्यांच्यावर काय परिस्थिती आणली असेल?
ते आता तेच पश्चाताप होतो, फोन करून त्याला सांगायचं होतं मी.
ठीक आहे, काय हरकत नाही. परत अशा आयुष्यात असं काही करू नको.
नाही ना ते आणि ते मालकामुळे
कुठेही जायचं असेल तर कुटुंबाला निरोप द्यायचा, बा मी इथं चाललोय, मी परत येईल. कुठूनही फोन.
गाडी गेले येतोच मी 5-6 दिवसाला घरी, त्यांना माहिती आहे सगळ्यांना.
हां.
त्या दिवशी ते गाडी खाली झाल्यावर ते असं झालं तर आंघोळ नव्हती, म्हणलं जावा गरम पाण्याने आंघोळ बिंघोळ करावा.
हं,
त्या बारक्या गाडीवाल्याने काय ते कशी काय मला डोळा लागला काय कळायला नाही.
हं,
लय पुढं आतमध्ये फार फॉरेस्ट एरिया आहे ते बाळाघाट साईड.
हं.
तिथं हायवेला आल्यावर कळालं का जबलपूर रोडला आपण आलो. 10 वर्ष चालतो मी नागपूरला कंटिन्यू.
हां हां हां
आणि त्यात ते असं झालं काय आता ते पाय दुखायची वेगळी, चालता येई नाही.
हां हां.
तिथं एक आहे थोडीफार ओळख, मग झोपलो त्यांच्या बशी जरा 2-4 दिवस. ती गाडी बघायला गेलो, ती गाडी मला दिसली नाही. त्याच्यामुळे आणखीच भीती वाटायची, काय करायचं बुवा आता, घरी काय सांगायचं.
हं, हं. मग तुझी गाडी गेली का?
त्यांनी आणली मालकाने गाडी, ती त्यांनी आणली.
आणली.
पण मला असं वाटलं कोण नेली बिली काय बाबा.
हां हां
नंतर आता ते म्हणले आणली, त्याच्यामुळे गाय थोडं कोणची जरी असेल तर ती लक्ष्मी त्यांची, आपण नेली तिकडं.
हां. मग तू दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर होता, पण ती गाडी सापडाना मनात असं.
हा जिथं मी लावली तिथं गाडी नाही ना ती.
हां हां.
3 दिवस तर मला उभं राहता येत नव्हती. त्यांनी मला 2 वेळा दवाखान्यात नेलं बिचाऱ्याने.
हं, हं.
मीच त्याला सांगितलं, सांगू नको काय घरी, गाडी बघू दे मला पहिली गाडी आहे का. मग ती गाडी काय दिसली नाही तिथे, त्याच्यामुळे घाबरले म्हणून तेच बसून राहिलो. 2 ट्रिपा मारल्या, पैसे नव्हते ते लोकलचे, 1-2 ट्रिपा मारल्या रेतीच्या, जेवाय खावायचं. ते भाऊन साहेब आले, ते आले इकडे घेऊन.
तुमच्या कुटुंबातील हा एक आपला व्यक्ती गायब झाला होता, तुम्ही हरवल्याची पोलिसांक तक्रार दिली होती, तो आज मिळून आला आहे. कसं वाटतंय तुम्हाला आज तो भेटल्याचा कान?
आम्ही 13 तारखेला आम्ही याला खूप शोधण्याचा प्रयत्न केला बा. त्याचा मोबाईल नंबर आम्ही 4-5 दिवस आम्ही त्याची वाट बघितली बा, आज फोन करीन किंवा उद्या फोन करीन, हे करीन. त्या गाडी मालकाला फोन केला, गाडी शेवटी गाडी मालकाचा आम्हाला फोन आला का बा आमची गाडी अशा अशा पार्किंगला नागपूरला लावलेली आहे, तुमचा माणूस काय आम्हाला, तुमचे जे ड्रायव्हर होते ते काय आम्हाला भेटले नाहीत, तो त्यांनी आता मोबाईल नंबर सिम कार्ड बदली केले, त्याच्यामुळे तो काय फोनही लागाने.
हं, हं.
आम्ही यांना गंगारामला फोन लावायचा बराच वेळा प्रयत्न केला, पण काय फोन लागायचा फोनच नाही लागला.
हं.
त्यानंतर आम्ही म्हणलं आता काय करावं काय करावं. मग नंतर आम्ही आलो आळेफाटा पोलीस स्टेशनला. आळेफाटा पोलीस स्टेशनला आलो, जाधव साहेबांनी आम्हाला हे केलं. जाधव साहेबांनी आम्हाला रांजणगाव पोलीस स्टेशनला सांगितलं.
हां.
रांजणगाव पोलीस स्टेशनला गेलो, रांजणगाव पोलीस स्टेशनने आम्हाला सांगितलं, परत त्यांनी सांगितलं का बा तुमची जिथं मिसिंग झालेली आहे तिथं या, तर तिथं पप्पू आहे आपला, पप्पू गंगारामचा भाऊ आणि तुकाराम आहे, त्यांनी मग ते आले.
हं. हं. हं.
मग आम्ही रात्री परत 1 वाजता आम्हाला पोळ साहेबांचा फोन आला.
हं.
मग कंप्लेंट आमची इथं 1 वाजता रात्री घेतली.
हं.
1 वाजता घेतल्यावर त्याच्यावर 2 दिवस झाले. 2 दिवसांनी आम्ही परत हे केलं. मग साहेबांना फोन केले, साहेबांनी मग आम्हाला सांगितलं बाबा म्हणलं अशा असं आहे. मग त्याच्यावर आम्ही परत वैयक्तिकही बऱ्याच वेळा गंगारामला शोधण्याचा प्रयत्न केला, पण गंगाराम काय आम्हाला शोधून आला नाही.
मग साहेबांनी आम्हाला साहेब बोलले का आम्हाला का बा बघू आपण प्रयत्न करू. मग जाधव साहेबांनी आमची कंप्लेंट घेतली. जाधव साहेबांनी कंप्लेंट घेतल्यानंतर मग पोळ साहेब म्हटले अशाने असं आहे, आपल्याला नागपूरला जावं लागेल. मग नागपूरला गेलो, याचा फोन नंबर बंद असल्यामुळं आम्हाला काही शोधाशोध घेता येईनी. त्यांचे बंधू आहे पप्पू, पप्पूनी लय प्रयत्न केले, रात्रंदिवस सारखा फोन करायचा, दादा काही कर, गंगारामला शोध, गंगारामला शोध. पण आता काय आपण काही नाईलाज आहे ना हो. आम्हालाही काही तो शोधून आला नाही. त्यांनी सिम कार्ड बदली केल्यामुळं आम्हालाही काही तो प्रयत्न नाही, आम्ही अयशस्वी ठरलो. मग अयशस्वी ठरल्यामुळं मग आम्ही शेवटी पोलीस स्टेशनला आलो. मग साहेबांनी आम्हाला बहुत चांगलं सहकार्य केलं, जाधव साहेबांनी चांगलं सहकार्य केलं, पोळ साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. मग रात्री पप्पू आणि तुकाराम हे नागपूरला गेले. नागपूरला गेल्यानंतर ते ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला हा शोधून आला. त्यानंतर साहेबांनी इथं घेऊन आले.
म्हणजे आज तुमचा भाऊ मिळाल्याचा
आज आमचा भाऊ मिळाला, याच्यात आम्हाला सगळ्यात मोठा आनंद आहे. काय झालं असेल, काय घरगुती आमचं असेल ते आम्ही आमचं शोधू.
नाही, आता त्याला मी विचारलं तर त्याचं काहीच म्हणणं आलं का घरात राग नाही, रुसवा नाही, फक्त असा घर सोडून जाणं आणि घरच्यांना न कळवणं, कुटुंबात काय अवस्था, महिनाभर काय अवस्था असेल?
अहो घरातली आई वडील आता काय सांगायचं, जरी वडिलांनी काही बोलले असेल कशावरून, पण एवढा राग गंगारामनी धरायला नाही पाहिजे. आईचं शेवटी प्रेम असतं. आई पप्पूला सारखी रात्रंदिवस म्हणायची का महाबाळ शोधून आण, महाबाळ शोधून आण, काय असन ते असन. बरं पप्पूची परिस्थिती नाही घरची का आज पैसे घालायची, पण पप्पूनी काही आपल्या बिचाऱ्यांनी तसं आणि त्यांनी त्या तुकारामनी काही असो, त्या तुकारामनी लय सहकार्य केलं. तुकाराम त्याच्या संघ पप्पू संघ नागपूरला गेला आणि पोळ साहेब आणि ते रात्रंदिवस 2 दिवस जाऊन त्यांना गंगारामला इथं आमच्याकडे घेऊन आले. याच्यात आम्हाला सगळ्यात मोठा आळेफाटा पोलीस स्टेशनचा आम्हाला सगळ्यात मोठं सहकार्य लागलं. हेच आम्ही आळेफाटा पोलीस स्टेशनचे आम्ही.
गुंजाळवाडी ग्रामस्थाचं आपलं पोलिसांचं तुमच्या नेतृत्वाखाली असलेल्या पथकाचं खूप कौतुक करत आहे. एक महिन्यापूर्वी हरवलेला मुलगा त्यांच्या आईवडिलांना मिळवून देण्यात तुमचं यश आहे, तुमच्या पथकाचं यश आहे.
धन्यवाद. बरोबर
खरं खरं तर ते ग्रामस्थ भारावलेले आहेत पूर्ण. ज्या आईवडिलांचा पोटचा गोळा महिनाभर बाहेर होता, महिनाभर त्यांना वेदना असतील त्या तो वेगळाच भाग आहे, परंतु महिन्यानी मुलगा मिळाला आणि तो पोलिसांनी शोधला.
बरोबर.
तो थोडासा तुमच्या पोलिसांनी, तुमच्या पथकाने कसा शोध लावला ती थोडीशी माहिती हवी.
यातला जो मिसिंग झालेला मुलगा आहे त्याचं नाव आहे प्रशांत तुकाराम बोरचटे. नाही, त्याचं हे फिर्यादी आहेत आणि त्यांचा भाऊ आहे, सक्का भाऊ श्रीकांत तुकाराम बोरचटे, वय 36 वर्ष, राहणार गुंजाळवाडी बेल्हे. आणि हा ड्रायव्हर आहे आणि हा ड्रायव्हर म्हणून रांजणगावच्या MIDC एरियामध्ये एक ट्रान्सपोर्टर आहेत, त्यांच्याकडं ड्रायव्हर म्हणून काम करतो. दिनांक 10 तारखेला हा नेहमीप्रमाणे आपल्या घरून निघून गेलेला आहे आणि तो 13 तारखेला रांजणगाववरून त्यानं गाडी भरली. गाडीचा नंबर आहे NL 01 AG 4394, 4694. ही गाडी त्यात ब्रिटानिया कंपनीची बिस्किटं वगैरे होती. तो माल घेऊन तो नागपूरला गेला. नागपूरला गेल्यानंतर नागपूरचा प्रवास असा लांबचा आहे, त्याच्यामुळे त्यानं तिथं गाडी लावली आणि फ्रेश होऊन येतो आणि एक त्याचे नातेवाईक आहेत, त्या नातेवाईकाकडे जाऊन येतो म्हणून त्यानं तिथं गाडी लावली पेट्रोल पंपावर आणि तिथून तो नातेवाईकांकडे जाण्यासाठी निघाला. तिथं गेला आणि तिथून परत येत असताना प्रवास भरपूर झाल्यामुळं आणि आराम न मिळाल्यामुळे त्याची त्या एका ट्रकामध्ये बसून त्या पुन्हा पेट्रोल पंपाकडे येत होता. ते तिथं झोप लागली आणि झोप लागल्यामुळे तो सकाळी तो ट्रकवाला पण त्याला काय जागा केली नाही, तो तिथून लांब निघून गेला. त्या दरम्यान त्याच्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, त्याचा मोबाईल स्विच ऑफ झाला आणि ह्या प्रवासाचा दगदग असल्यामुळे ना त्याला काय थोडक्यात लक्षात नाही आलं आपण कुठं आलो आहे, काय आलो आहे. आणि एरिया नवीन आहे, नागपूरच्या आजूबाजूचा एरिया आहे, त्याच्यामुळे नक्की कळत नव्हतं त्याला की आपण कुठं आलो आणि काय करावं. मग तो तिथून पायी चालत निघाला आणि त्या दरम्यान मग ते त्याच्या घरच्या लोकांनी इथून कंप्लेंट दिली. आपण ह्याचा तपास चालू केला. त्याचे असणारे बँक अकाउंट आहेत किंवा जो ट्रक मालक आहे त्यांचं एक ATM असतं त्यांच्याकडे खर्चासाठी, तर ते ATMच्या ट्रान्झॅक्शन झाल्यात का ह्या सगळ्या डिटेल्स आपण बँकेतून गोळा केल्या. त्या दरम्यान त्याचं मग मोबाईलचे आपण कॉल रेकॉर्ड वगैरे चेक केले, त्याचा CDR काढला. त्या CDRमध्ये संशयित वगैरे असं काय वाटत नव्हतं, परंतु आम्ही थोडंसं टेक्निकल माहिती घेतली, ह्या बँकच्या अकाउंट्स वगैरे चेक केले, त्याच्यावरून त्याचं लोकेशन हे नागपूर आणि नागपूरच्या आजूबाजूच्या परिसरात येत होतं. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आम्ही माननीय वरिष्ठांची परवानगी घेऊन आमचं पोलीस तपास पथक हवालदार पोळे हे चौकशी अधिकारी होते, तर हे स्टाफसह नागपूरला गेले. त्यांनी तिथे लोकल पोलिसांच्या मदतीनं त्या जो मिसिंग मुलगा होता त्याचा शोध लावण्यात त्यांना यश आलं. त्या मिसिंग मुलाला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे सुरक्षितपणे आणि त्याला आत्ता पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहोत. त्याचे स्टेटमेंट वगैरे घेतलेलं आहे. तर तो जो मी जे तुम्हाला आता हकीकत सांगितली त्याप्रमाणेच त्याचा दिनक्रम आणि दिनचर्या झालेली आहे, परंतु तो सध्या व्यवस्थित आहे, सुरक्षित आहे आणि त्याला त्यांच्या पालकांच्या ताब्यात किंवा त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात त्यांना देण्यात आलेला आहे.
सर, आता तुमच्या हद्दीतल्या नागरिकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
ह्या मिसिंगच्या अनुषंगानं जर संदेश द्यायचा आहे तर आजकाल कसं झालं आहे की मोबाईलमुळं माणसामाणसातील संवाद कमी झाला आहे, की लहान मुलं आहेत किंवा किशोरवयीन आहेत किंवा कॉलेजला जाणारी जी मुलं आहेत तर त्यांच्यामध्ये आणि पालकांच्यामध्ये संवाद कमी झालेला आहे खूप मोबाईलमुळं. तर तुम्ही मोबाईलचा वापर मुलांनी कमी केला पाहिजे. जास्तीत जास्त लोकांचे संबंध किंवा जे काही आपले अनुभव येतात ते शेअर केले पाहिजेत. म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणात पालकांनीसुद्धा आपल्या मुलांशी वगैरे व्यवस्थित रिलेशन ठेवले पाहिजेत. तर त्यांच्या आयुष्यात ज्याही काही घटना होतील बऱ्या वाईट, तर त्या तुमच्याशी शेअर केल्या तर आपण वेळीच त्याच्यावर उपाय करू शकतो आणि पुढे भविष्यात होणारी जी मोठी घटना आहे ती टाळू शकतो.
सर, आता तसं पाहिलं गेलं तर तुम्ही आला तिथं आळेफाटा पोलीस ठाण्याला म्हणजे कर्मचाऱ्यांच्या कमी अपुरी पोलीस बळ असतानाही तुम्ही गुन्ह्यांचे शोध किंवा ह्या गोष्टींचा उकल कशी करताय, तुम्हाला कशी ऊर्जा मिळते?
स्टाफ माझ्याकडचा चांगला आहे. अधिकारी आणि अंमलदार जबाबदारीनं काम करणार आहेत, म्हणजे नेमून दिलेलं काम आहे, जबाबदारीनं पूर्ण करतायत. आम्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंगसुद्धा भरपूर करतो आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या लक्षात येईल की मागच्या वर्षीपेक्षा किंवा ह्याच्या अगोदरच्यापेक्षा आहे ना, ह्या वर्षी मालमत्तेचं गुन्ह्यांचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. तसंच आमचं डिटेक्शनचं पण प्रमाण चांगलं वाढलेलं आहे. तसेच ह्या मिसिंग व्यक्ती वगैरे ज्या होतात की आपल्या घरात जर आपला एखादा सदस्य, म्हणजे पोलीस कुटुंबात आम्हीसुद्धा माणसंच आहोत, आमच्या घरातला जर एखादा सदस्य जर तो 4 तास 5 तास किंवा एक दिवस जरा घरापासून जर संबंध तुटून बाहेर गेला आणि त्याचा जर संपर्क होत नसेल तर त्या घरच्या लोकांची काय अवस्था होते हे आम्हालासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही अशा गोष्टी ते प्राधान्याने करत असतो आणि यांचा शोध घेत असतो.
ह्या घटनेत पाहिलं तर पोलिसांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावली. एक व्यक्ती, गंगाराम नावाची व्यक्ती, कोण त्यांनी तर सांगितलं मला कोणाचं रागवलेलं नाही, गाडचं कोणाचं नाही कळलं असेल, वडील जरी रागवले असेल तर वडिलांचा अधिकार आहे. कुठंतरी एखाद्या तरुणाने, कुटुंबातले वडील असो, आई असो, भाऊ असो मोठा, यांनी आपल्यावर रागवलं म्हणून घर सोडून जाणं ही नीतीलाही धरून नाही. कुटुंबावर काय बेतेल याचा विचार केला पाहिजे. आपल्या गंगारामचं जीवाचं महिनाभर तो बाहेर राहिला, महिनाभरात कुटुंबात काय अवस्था असेल याचा विचार डोळ्यासमोर केला तर एक चित्र उभं केलं तर आपल्याला जाणवेल का काय प्रसंग असेल घरच्यांना. गंगाराम सारख्या अन्य तरुणांनी असा कोणताही निर्णय, टोकाची भूमिका घेऊ नये, आपल्या जीवाचं बरं वाईट करू नये.
मग तुला वाटतं आता आठवणी
आज आलाय, आनंद झाला, परंतु कुटुंबा महिनाभर जे काय बेतलं असेल, कोणाला आईवडिलांना अन्न गोड लागले नसेल, आज भावांनाच जे काय आलं, भावाच्या बोलण्यातून जे काय आलं, आणि तसं पाहिलं गेलं तर पोलिसांच्या बाबतीत बोलायला गेलं तर एवढ्या घटना, एवढे गुन्हे घडतात, परंतु मिसिंगच्या केसकत जेवढं गांभीर्याने त्यांनी पाहिलं आणि गंगारामला महिन्यांनी का होईना परत आणलं आणि कुटुंबात गंगाराम मिळाला याचा आनंद नक्की राहिला.
मग तो मोबाईल घ्यायला बंद केला. गाडी तर 6 दिवस उभी असू दे, मग तुला काय फोन करायला काय रोग होता आम्हाला? मग काय नाही, मग तो सिम कार्ड घ्यायला बंद केलं.
त्या कुटुंबाने पोलिसांचे आभार मानलेत. Suresh Bhujbal, AB news network, Alephata.